लोकसभा निवडणुकीत दक्षिण भारतात भाजपच्या जागा वाढणार असा दावा पंतप्रधान मोदींनी केलाय. तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये यावेळी जागा वाढणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलंय. Odisha, पश्चिम बंगाल आणि Telangana या राज्यात भाजपाला सर्वात जास्त जागा मिळेल असे भाकीत सुद्धा वर्तवलं गेलंय. पश्चिम बंगालमध्ये 2019च्या निवडणुकीत 42 जागांपैकी 18 जागा, 2014 साली केवळ भाजपला 2 जागा लोकसभेच्या निवडणुकीत मिळाल्या होत्या. यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची या राज्यांवर असलेली पकड आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना दूरदृष्टी ठेवून केलेले काम 2024च्या निवडणुकीत कमी आले असल्याचंही सांगण्यात येत आहे. तमिळनाडूमध्ये गेल्या निवडणुकीत भाजपने अण्णा द्रमुकसोबत युती केली होती. पक्षाने 5 जागा लढवल्या, परंतु एकही जागा जिंकू शकला नाही. केवळ 3.66% मतांची नोंद केली. यावेळी भाजप 23 जागा लढवत असून 3 ते 5 जागा जिंकण्याची आशा आहे. 2019मध्ये Telangana मध्ये भाजपने 4 जागा जिंकल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींना खात्री आहे की भारतीय जनता पक्षाचा मतांचा वाटा दक्षिण भारतात वाढेल. ज्या प्रदेशात कर्नाटक वगळता भगवा पक्ष प्रवेश करण्यासाठी संघर्ष करत आहे. या निवडणुकीत भाजपने लोकसभेच्या जागांच्या बाबतीत 5व्या क्रमांकाचे राज्य असलेल्या तमिळनाडूमध्ये अभूतपूर्व प्रयत्न केले. निवडणूक विश्लेषक प्रशांत किशोर यांनी भाकीत केले होते की भाजपच्या मतांची टक्केवारी नक्कीच वाढेल आणि ते Telangana तील पहिला किंवा दुसरा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येईल. पूर्वी या राज्यात भाजपाला अजिबात यश मिळाले नव्हते. हे गेल्या अनेक निवडणुकीवरून आपल्याला पाहायला मिळाले. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांना टक्कर देण्यासाठी भाजप मैदानात उतरलाय. पश्चिम बंगालमध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीत 42 जागांपैकी 18 जागा, तर 2014च्या साली केवळ भाजपला 2 जागा मिळाल्या होत्या. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला 40.25% मतदान झाले, तर तृणमूल काँग्रेसला 22 जागा मिळाल्या. 2019मध्ये तृणमूलच्या विजयी 22 जागा आणि भाजपामध्ये 10% मतांचा फरक किंवा 1 लाख मताचा फरक होता. तृणमूलच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांना, आमदार आणि खासदारांना अमित शाह यांच्या प्रयत्नाने भाजपामध्ये प्रवेश देऊन पक्ष संघटन वाढवलं गेल्याचं देखील सांगण्यात आलंय. Telangana मध्ये भाजपने पक्ष वाढवण्याची विशेष प्रयत्न केल्याचं देखील दिसून येत आहे. 2018च्या विधानसभेत केवळ 1 जागा मिळवलेल्या भाजपाला 2023च्या विधानसभा निवडणुकीत 8 जागा प्राप्त करता आल्यात. 2014च्या लोकसभा निवडणुकीत 10.5% मत मिळवलेल्या भाजपने 2019च्या निवडणुकीत 19.7% मते मिळवली आहेत. त्यामुळे एका जागेवरून भाजप 2019 पर्यंत 4 जागांवर पोहोचला.
तमिळनाडूमध्ये लोकसभेच्या एकूण 39 जागा आहेत. मागच्या निवडणुकीत एकही जागा मिळवू न शकलेल्या भाजपाला 2024च्या निवडणुकीत आता मोठी आशा निर्माण झाली. अमित शाह यांच्या पुढाकाराने के अण्णामलाई यांच्यासारखा सेनापती लाभलाय. नगरपालिका निवडणुकीत भाजपने चांगले प्रदर्शन केले होते. कदाचित याचमुळे भाजपाला यावेळी आशा निर्माण झाली असावी. आंध्र प्रदेशमध्ये 2019मध्ये भाजपाला एकही जागा मिळाली नाही. यावेळी चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम आणि पावन कल्याण यांच्या जनसेवा पक्षासोबत भाजपने युती केली आहे. मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांना या निवडणुकीत मात देण्यासाठी भाजपने चांगलीच कंबर कसली आहे. अमित शाह यांनी जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारवर चांगलेच ताशेरे ओढलेत. केरळमध्ये लोकसभेच्या एकूण 20 जागा आहेत आणि इथेही भाजपने आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न केला. सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या मोठ्या नेत्यांशी पंतप्रधान मोदींनी व्यक्तिगत संपर्क कायम ठेवत केरळमध्ये पक्ष पुढे कसा जाईल असा प्रयत्न केल्याचं दिसून येतं. एकूणच भाजपने विशेष रणनीती आखत दक्षिणेत पक्ष संघटन वाढवण्याचा पुरेपूर प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कदाचित म्हणूनच त्यांना या राज्यात यश मिळण्याचा आत्मविश्वास अमित शाह आणि मोदींना निर्माण झाला असावा. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही आमचं MaxMaharashtra channel subscribe केला नसेल तर लगेचच करा.